Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
Republican Party of India Athawale गटाचा शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग क्रमांक दोन अधिकृत उमेदवार रोहित जगताप यांना जाहीर पाठिंबा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार माननीय रामदास आठवले, प्रदेश अध्यक्ष माननीय पोपट घनवट, प्रदेश सचिव सचिन वाघमारे, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शिवसेना शिंदे गट या पक्षातील उमेदवार रोहित जगताप यांना प्रभाग क्रमांक दोन मधून रिपाईच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला. मोशी नागेश्वर महाराज मंदिरात दर्शन घेऊन नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन संजय गांधी नगर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामधून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख दत्ताभाऊ औराळे, सोपान पाटील, राहुल जगताप, यश जाधव, दत्ता सोनवणे, संतोष ढेरे, विजय जाजू, संजय रणदिवे, समीर नदाफ सर्व पदाधिकारी वर्ग मोठ्या उत्सवात प्रचाराला सुरुवात करून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार माननीय रोहित भाऊ जगताप यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वजण उपस्थित होते. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे व्यापारी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष माणिक पौळ हे बोलत असताना शिवसेना शिंदे साहेबांचे केंद्रीय आणि सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेबांच्या प्रदेश अध्यक्ष पोपट घनवट, प्रदेश सचिव सचिन वाघमारे, सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या आदेशाने शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय रोहित भाऊ जगताप यांनी भोसरी विधानसभामधील मोशी प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी मैदानात उतरून प्रचारास सुरुवात केली आहे. पाहुयात सविस्तर यावेळेस ते काय म्हणाले.
रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमचे प्रदेश अध्यक्ष व्यापारी आघाडीचे पोपटशेठ घनवट साहेब, प्रदेश सचिव सन्माननीय आमचे गुरुवर्य सचिनजी वाघमारे साहेब यांच्या सर्वांच्या आदेशानं महायुती एक पक्ष घटक म्हणून शिवसेना पक्षाला शिंदे साहेबाला प्रभाग क्रमांक दोन मधून जे अधिकृत उमेदवार आहेत रोहित वाल्मिक जगताप यांना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्रभाग क्रमांक दोन मधून मी जाहीरपणे पाठिंबा आज त्यांना जाहीर करतो आणि भरभरून आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, सकल मातंग समाजाच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक दोन मधून रोहित भाऊ जगताप यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय, त्यांच्यासाठी आपल्याला इथं काम करायचंय असं मी जाहीर करतो आणि मी माझे दोन शब्द थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
दादा, काय सांगताल, आज तुम्हाला आरपीआयचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, यामुळे काही राजकीय गणिते म्हणजे अ, चित्र बदलणार आहेत का आणि तुम्ही कुठले अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहे?
नाही, राजकीय ज्या तुम्ही जे आत्ता प्रश्न केला की राजकीयचं काय म्हणजे अं, महायुतीचं असो किंवा काय, तर माझा कुठल्या पक्षांका नाही, सगळे पक्ष जर ते काम कामानिशी या प्र- रंगणात उतरलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये आपल्या कामाने आपण बोलून दाखवू. कोणावर टीका करणे ना आता माझा पहिला आहे, कोणावर टीका करणे नाही, काय नाही. माझं जे काम बोलणार आहे, आता मला साहेबांनी प- सांगितलं तुम्हाला, यांनी मला पाठिंबा दिला आरपीआयने, तो पाठिंबाचा मी पूर्णपैकी त्यांचं सपोर्ट घेऊन मी या रंगणात उतरलोय आणि प्रभागातील टोटल काम आहे जे काय असेल ते पूर्ण प्रामाणिकपणे काम करेन. आज मी एकदम <clears throat> सामाजिक घरातून इथपर्यंत आलेलो आहे. मी आज लोकांचे कामं करत करत ही मोठी लेवल गाठली. आज मला शिंदे साहेबांनी पण <clears throat> दाखवलं की पदभार दिले, मी ते पदभारावर काम केलं. ते काम करत असताना आमचा रिपोर्ट जो जायचा खालून वरपर्यंत, तो रिपोर्ट आमचा एकदम बेसिकपणे चांगला जायचा आणि शिंदे साहेबांचे आम्हाला आधीमध्ये फोन पण असायचे. शिंदे साहेबांनी आमचे पूर्ण कॉन्टॅक्ट इरफान भाई सर आमचे उपनेते आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही इथं आजपर्यंत काम केले. इथून पुढे त्यांच्या माध्यमातूनच काम करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.